भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या रणधुमाळीसाठी सर्व प्रयोजन आपण केलेलं आहे. मी तुम्हाला उमेदवारी भरताना मुलाखती घेतलेल्या आहेत. काही जणांच्या उमेदवारांच्या जाग्यावर जाऊन मुलाखती घेतलेल्या आहेत. सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण पार्ट 1मध्ये बघणार आहोत की उमेदवार जे आहेत त्यांची मतं काय आहेत आणि या पर्यटन नगरीत ते काय करू इच्छितात किंवा समाजासाठी काय करू इच्छितात, ते आपण पहिल्या पार्टमध्ये बघणार आहोत. भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची पर्यटन राजधानी म्हणून मालवणची ओळख आहेच. सिंधुदुर्ग किल्ला, रॉक गार्डन, चिवला बीच, राजकोट किल्ला यासह धार्मिक स्थळांना पर्यटक भेटी देतात. दरवर्षी लाखो पर्यटक मालवणात येत असतात. याचं पर्यटन राजधानीत सध्या नगर परिषद रणधुमाळी सुरू झाली आहे. नगराध्यक्षासह 20 नगरसेवक निवडून येणार आहेत. त्यासाठी हौशे, नवशे, गवशे असे अनेक उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. पर्यटन राजधानी असलेल्या मालवणबाबत त्यांचे व्हिजन काय असणार आहे हे भटकंती विथ समीरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी चालू झालेली आहे. या रणधुमाळीत आपण आपल्या मागे बघू शकता की फॉर्म भरण्यासाठी गर्दी झालेली आहे आणि आज हा शेवटचा दिवस आहे. मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सर्व दाखवणार आहे की काय प्रक्रिया आहे आणि किती उमेदवार ह्याच्यात रिंगणात उतरलेले आहेत.
निलेश राणे साहेब आणि सर्व जे नगरसेवक आहेत ते अगदी सेवाभाव नगराध्यक्षाचे उमेदवार, शिवसेना उमेदवार सर्व व्यवस्थितपणे अगदी नम्रतेने अगदी व्यवस्थितपणे काम करतील.
आणि नगराध्यक्षाचे उमेदवार.
त्यांना अगदी प्रचंड मताधिक्याने निवडून द्या अशी तुमच्या चरणापाशी प्रार्थना करतोय. आणि ते केल्यावरती ते गोड दोन पदार्थ आणून ठेवतील अशी तुमच्या चरणापाशी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी त्यांचा आज शिवसेना शिंदे गटातर्फे माननीय निलेश राणे, त्याचप्रमाणे सर्व त्यांचे पदाधिकारी मालवणमध्ये जे काय नगरसेवक बनण्यासाठी, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदासाठी म्हणून उमेदवार म्हणून जे काय निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत, तर ते सर्व मंडळी शिवसेना पक्षातर्फे आलेले आहेत.
शिवसेना पक्ष.
तरी ते श्रीफळ ठेवून, गोड पदार्थ ठेवून सेवा करतात, प्रार्थना.
जरा मागे, जरा मागे. जरा जरा उमेदवारांना पुढे घेऊ ना. जरा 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 सावकाश जरा.
अगर येईल.
बोला ना, मागे बोल, मागे. परत एकदा. नमस्कार, आपल्यासोबत उमेदवार फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांना त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आपण कोणत्या प्रभागातून लढताय आणि काय तुमच्या मालवण नगर परिषदचं तुमचं व्हिजन असेल. तर आपण मालवण नगर परिषदमध्ये पहिल्यांदाच निवडणूक लढवताय, तर आपलं पहिलं आपल्या दर्शकांना आपलं नाव सांगा आणि आपलं काय व्हिजन असणार मालवणच्या लोकांसाठी.
नमस्कार, मी अन्वेषा अजित आचरेकर, प्रभाग क्रमांक 9 ब मधून भाजप या पक्षामधून उमेदवारी अर्ज करत आहे. आज माझं व्हिजन असं आहे की आज महिला म्हणून मला ज्या काही महिलांच्या समस्या आहेत त्या सोडवायच्या आहेत आणि माझ्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त योगदान द्यायचं आहे, विकास काम करायचं आहे आणि माझा पक्ष हा केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत की मालवण शहरामध्ये आमच्या पक्षाचे सर्व उमेदवार निवडून येतील आणि विजयी होतील आणि आम्ही आमच्या पक्षाकडून आमच्या राज्यात आणि केंद्रात आमचा पक्ष असल्यामुळे निधी मोठ्या प्रमाणावरती आम्ही आणू शकतो.
आणि निधी
त्यामुळे आम्ही ही ग्वाही देतो की आम्ही 100% सर्व 20च्या 20 उमेदवार निवडून येणार.
तर या होत्या अन्वेषा, त्यांना अन्वेषा ताई म्हणून पण मालवणमध्ये ओळखल्या जातात. तर यांचं भवितव्य 2 तारीखला मतपेटीमध्ये पडणार आहेत आणि 3 तारीखला आपल्याला रिझल्ट येणार आहोत. भटकंती समीरमध्ये आज आपल्यासमोर आहे महेश सारंग. तर आपलं जे यूट्यूब चॅनल आहे, चॅनल फक्त टुरिझमवरती आपण विविध माहिती देत असतो. अनेक शहरांमध्ये फिरून तिथली कशी सुखसोयी आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत की महेश सारंग यांना की ते जर निवडून आले किंवा त्यांचा अजेंडा पर्यटनावरती काय असेल. आपला राजकीय इथे भाष्य करायचं नाही, पर्यटन वाढीसाठी ते काय करतील आणि येणाऱ्या पर्यटकांना ते काय सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे हे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव महेश सारंग. मालवणमध्ये येणारा पर्यटक फार मोठ्या प्रमाणात आहे. येणाऱ्या पर्यटकांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे मालवणचे अपूर्ण रस्ते, अरुंद रस्ते. त्यामुळे अरुंद रस्त्यामुळे मालवणात वारंवार ट्रॅफिक जाम, पार्किंगची सुविधा अपुरी, स्वच्छतागृह कमी प्रमाणात, विशेषतः अशा विविध प्रश्नांकडे मी लक्ष देईन. माझ्या मनामध्ये मालवणच्या विकासासाठी अनेक विविध योजना आहेत आणि त्यावर आम्ही नक्कीच काम करू.
भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे.
आज गणेश पाडगावकर काँग्रेस या निशाणीवरती लढत आहेत, तर आपण जाणून घेऊ त्यांच्याकडनं की काय त्यांचे विचार आहेत.
नमस्कार, मी गणेश अभिमन्यू पाडगावकर, काँग्रेस या निशाणीवर लढत आहे. प्रभाग क्रमांक 4 अ मधून, अनुसूचित जाती. मालवणच्या सर्वांगीण विकासासाठी आणि पर्यटनाच्या हेतूसाठी आपण ह्या एक नगरपालिकेमध्ये नगरसेवक उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आता कुठेतरी पर्यटनाचे दिवस चांगले आहेत मालवण शहरामध्ये, त्या अनुषंगाने काही बदल करता येतील किंवा उद्योगधंद्यामध्ये काय बदल करता येतील, कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये बदल करता येतील, या माध्यमातून मी हा ध्येय घेऊन आणि विकास कसा सुंदर बनवता येईल मालवण 17-20 वार्डचा टोटल, याच्या माध्यमातून मी आज मालवण नगर परिषदमध्ये काँग्रेस या चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे.
नमस्कार, भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर उद्योजक, युवा उद्योजक यांनी आज आपलं नामनिर्देशन भरलेलं आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ की मालवण शहराचं त्यांचं विजन काय असेल आणि टुरिझमवरती विशेषतः त्यांचं लक्ष असावं अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी सौरभ श्रीकृष्ण ताम्हणकर, प्रभाग 7मधनं माझा उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. माझा प्रभाग म्हणजे पर्यटन क्षेत्रातील सेंटर म्हटलं तरी मालवण शहरासाठी, ज्या ठिकाणून मालवणचं पर्यटन सुरू होतं आणि सुरू आहे इतक्या वर्ष. वॉटर स्पोर्ट ह्या सगळ्या गोष्टी नंतर आल्या, पण महाराजांच्या किल्ल्यावर बोट सर्व्हिस, त्याच्यामुळे पर्यटक इतके बरेच वर्ष आलेले आहेत. आणि त्या भागात अगोदर पर्यटन कमी असल्यामुळे तो नॅचरली तिकडे ब्युटी त्याची दिसत होती. आता पर्यटन वाढलं आहे, तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेलं आहे, त्या कारणाने तिकडे कचरा देखील खूप प्रमाणात वाढलेला आहे. त्या कचऱ्याचं कसं काय नियोजन करता येईल, एव्हरी डे सगळ्यांना लोकांपर्यंत जाऊन हा कचरा किती आपल्याला धोकादायक आहे निसर्गासाठी पण आणि आपल्या पर्यटन दृष्टिकोनातून सुद्धा, हे समजवण्याचा प्रयत्न करीन आणि एक चांगली सुविधा माझ्या प्रभागात मी प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करेन, हे पहिली राहील. त्याच्यानंतर विविध फूड स्टॉल्स, लोकल आपल्या लोकल पदार्थ लोकांपर्यंत जास्तीत जास्त किती पोचतील, पॅकेजवर जास्त फोकस इकडे स्थानिक देत आहेत. ते स्थानिक पॅकेज फूड न विकता वेफर्स असतील, काय असतील, नॅचरली आपण आपले घावणे असतील, चटणी असेल, मग त्याच्यानंतर आपलं मोदक असतील, आपले कोंबडी वडे आहेत, हे सगळं आहे.
मोदक
ते कसं प्रेझेंट करता येईल चांगल्या रीतीने आपल्या पर्यटकांपर्यंत, ह्याच्यावर भार देईन.
भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासमोर आता एक नवीन युवा पर्यटन व्यावसायिक आपल्यासोबत आहेत. त्यांनी आज उमेदवारी दाखल केलेली आहे. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मालवण शहरातली पर्यटनासंदर्भातले त्यांची काय समस्या आहेत आणि ते कशा सोडवणार आहेत की नगरपालिकेत आल्यानंतर. तर आपल्यासोबत आहेत. आपलं नाव कसं आणि काय आपण करणार आहात मालवण पर्यटनावरती?
माझं नाव वसंत देवेंद्र गावकर. मी धुरीवाडा प्रभाग 1 मधून निवडणुकीला धनुष्यबाण चिन्ह घेऊन उभा आहे.
आपलं पर्यटनावरती आपल्याकडे असंख्य पर्यटक मालवण शहरामध्ये येत असतात, तर त्यांना काय समस्या भासतात का?
आता जास्तीत जास्त मालवण असं झालेलं आहे की पर्यटनात एक नंबर मालवणचा लागतो. त्याच्यात चिवला बीच आहे, दांडी बीच आहे, देवबाग बीच आहे, तारकर्ली बीच आहे. जेणेकरून त्या पर्यटकांना येणाऱ्या जो काय त्रास होत असेल, समजा त्याची एक पार्किंगची व्यवस्था असते, कुठे शौचालय बाथरूम असतो, जास्तीत जास्त ती सुधारणा जेवढी होतील तेवढी मी माझ्या ह्यानी करत राहणार.
तर आपल्यासमोर युवा पर्यटन व्यावसायिक होते, त्यांची आपण मतं जाणून घेतलेली आहोत आणि अशी मतं <coughs> जाणून घेण्यासाठी आपण सर्व उमेदवारांना भेटण्याचा प्रयत्न करू. भटकंती विथ समीर सोबत असे साथ द्या, मी तुम्हाला मालवण शहरातले रणधुमाळी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी निलेश सुधाकर दुधवडकर, राहणार दांडी मालवण, प्रभाग क्रमांक 9 या विभागामधून प्रभागामधून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. आमच्या मालवण तालुका हा पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखला जातो. सदर मालवण तालुक्यात येणाऱ्या पर्यटकांना भरपूर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. म्हणजेच अरुंद रस्ते, तसेच अरुंद रस्त्यावर बसलेली मोकाट जनावरे, गुरे, कुत्रे याची काही नगरपालिका प्रशासनाने काही तरतूद केलेली दिसून येत नाही. तसेच येणाऱ्या पर्यटकांसाठी पार्किंगची असुविधा तिकडे आहे, म्हणजे पार्किंग कुठेच नगरपालिकेमार्फत दिलेले नाही. तसेच आमचा मालवण किनारी जर तुम्ही बघितलात तर भरपूर अस्वच्छता दिसून येत आहे. तसेच त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय म्हणा किंवा अन्य कुठच्या सोयी नगरपालिकेने दिलेल्या नाहीत. तसेच घनकचऱ्याचे व्यवस्थापन देखील केलेले दिसून येत नाही. म्हणजे प्लॅस्टिकची समस्या आहे, अन्य समस्या आहेत, याचं व्यवस्थापन नीट झालेलं दिसून येत नाही. भविष्यात जर आम्हाला संधी दिली तर आम्ही या सोयीसुविधा पुरविण्याचा आटोकाट प्रयत्न करू, याची मी आपल्याला हमी देत आहे. तसेच लोकांनी ज्या पर्यटनाच्या वास्तू बांधलेल्या आहेत त्याचा कुठेतरी त्यांना कुठेतरी योग्य मार्गदर्शन म्हणजे त्यांना सदर बांधलेल्या इमारती म्हणा किंवा अन्य काही त्या सुविधा पुरवत आहेत त्या लोकांना म्हणजे नियमानुकूल करण्यासाठी देखील प्रयत्न करण्यात येणार आहे माझ्याकडून.
माझे नाव माधुरी अन्वय प्रभू. किनारपट्टीवरती अस्वच्छता. आता आम्ही पर्यटन व्यावसायिक आहोत, तसेच आम्ही मच्छीमार बांधवसुद्धा आहोत. मालवण किनारपट्टीवरील स्वच्छता करण्यासाठी जर आम्हाला प्रशासनाने साथ दिली तर ती चांगलीच होईल. त्याप्रकारे टॉयलेट, जीवरक्षक, गाड्यांची पार्किंग किंवा चेंजिंग रूम हे मालवण किनारपट्टीवर अस्वच्छता असते, ती स्वच्छता आम्ही पर्यटन व्यावसायिक म्हणून स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतो.
भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या रणधुमाळीसाठी सर्व प्रयोजन आपण केलेलं आहे. मी तुम्हाला उमेदवारी भरताना मुलाखती घेतलेल्या आहेत. काही जणांच्या उमेदवारांच्या जाग्यावर जाऊन मुलाखती घेतलेल्या आहेत. सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण पार्ट 1मध्ये बघणार आहोत की उमेदवार जे आहेत त्यांची मतं काय आहेत आणि या पर्यटन नगरीत ते काय करू इच्छितात किंवा समाजासाठी काय करू इच्छितात ते आपण पहिल्या पार्टमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत असेच राहा. मी तुम्हाला नवीन नवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. भटकंती विथ समीर.